2 वाजलेले आणि आमच्या इथे एक दुकानावर ना चोराला पकडलेलं आहे ऋषीनी.
ट्रॅक्टर बिक्टर रोज घेत होता.
ओळखीचं आहे तो ते.
त्याला सकाळी बघ भेटतो ना, म्हणजे ओळखीच.
अरे ते नाराज हो.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
शिकवलं तुला स्कूलमध्ये? काय शिकवलं? ABCD शिकवली का? पिकवा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
प्रणय भाऊचा वाढदिवस आहे आज. प्रणव भाऊ, हॅपी बर्थडे. कुठे जेवण येणार तू?
घरची आठवण.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण बघा 12 वाजलेले आणि 12 वाजले. दादा, आमचा दादा उठलेला आहे. किती वाजता उठला? 7 वाजता.
7:30.
औ शपथ, एवढं लवकर नाही खाल्लं.
मी भात खाल्ला, भात भात वरण
आज आमच्या घरी मिसळचा बेत आहे, बेत. या साईडला मिसळ केलेली आहे आज आम्ही. पावर.
माहित होत.
बिकवा.
देखा आपने लापरवाही का नतीजा है।
पाणी पाचता काय आणलं आता? लय ऊन लागतंय रे बाई. प्रणय, सॉरी, ना ना चालले तुम्ही
सगळ्यात मोठा. आम्ही घरी चाललोय जेवायला.
जेवायला का ढकलायला दिवस?
घरी दिवस दाखल जाऊ.
प्रणय भाऊचा वाढदिवस आहे आज. प्रणव भाऊ, हॅपी बर्थडे. कुठे जेवायला येणार तू?
घरची आठवण.
घरची आठवण.
हॉटेल घरची आठवण.
मग आम्हाला आमचे पैसे की आम्ही जाऊन येतो की मग.
हॉटेल घरची आठवण.
1000 रुपये द्या, आम्ही आमचं खाऊन येतो.
देतो ना, देतो ना.
हा.
मी तर 500ची डिमांड केली तो
तो पक्का नालायक आहे रे.
सर जाऊ दे सर.
जेवाय नाही बाकर काय सांगू आम्हाला.
नेतो दादा संध्याकाळी.
बिकवा इथं ते आशो थांबलाय गोटे.
बिकोला खडा देतो ना खालचं.
बिको काय म्हणते ती?
मटणातलं.
अरे जा घरी तुला, तू पण जा घरी.
जातो की कामाला, नाईटला कामाला आहे.
प्रणय भाऊची गाडी आहे.
कसली?
जा, मी आहे गोट्यात.
काढ दिवस नाही तीन येणार.
येणार आहे का तुम्ही? हा, किती वेळा जाणार आहे?
ए पाणी किती वेळ लागेल तुला?
आज कुठं येणार रे?
ते चालले तसं याला ते नाही का सयाजी तिकडलं 5 स्टार. मी म्हणलो नको तिथं.
न्यायला आधी बघूया आपण जाऊन येऊ, पोराला घेऊन येऊ शाळेतून. लय घेऊ चल. बिकवा इन the गाडी, बिकवा सुपरस्टार बिकवा.
हा.
बिकवा मंगरू कुठं आहे? मंगरू
मंगरू होता इथं, काय माहित कुठे गेला.
जय मंगल मंगरू.
जय मंगल होता.
पण परत जाऊ गोठ्यात, मग गोठ्यात जाऊन काय फायदा नाही, लय गरम होतंय रे.
मग काय? हम्म.
तावड्यात जाऊ मंगरू.
हा.
बाय कर. बाय. चला आज आला का स्कूलवरून तू? हॅलो, <laughs> काय शिकवलं तुला स्कूलमध्ये? काय शिकवलं? ABCD शिकवली का? अशी पोत बिकवा दादा बघ, बिकवा दादा, अ बिकवा दादा, बिकवा दादा.
काय नाही.
काय ना, चल तावड्यात जाऊन येऊ, दाढी बिडी करू कुठं. मला दाढी करायची रे.
हा हा. म्हणलं मला कसं काय झाडे आली.
तुला दाढी कुठे? मोनू भाय, ए तू कबूतर पाळली काय मोन्या? हा कुठे गेलं? हा त्याला कोण सांगितलं तुला बेकार धंदा कबुतराचा? कोणी? <laughs> मोन्या भाऊनी कबूतर सांभाळल्यात. कुठे गेली हो? लागतं लवकर धक्क्याला बिकव्या. त्या दुकानाच्या प्रमोशनसाठी कोणाला आणलाय मी? सुपरस्टार पिकवायला. <laughs> सुपरस्टार आहे हो का? तर त्याचे दोन भाऊ नाही आणले, राजा आणि मंगरू. <laughs> ए, तू कुठला आहे? बिहारी ना? युपी ना? तुम्ही कुठला आहे? त्याला काहीतरी बोल.
खाना खायला हवं.
तुला येते का नाही?
तुम पैसे नाही आती.
अरे त्या भाषेत बोलतोय रे तो. थंड घ्यायचं का?
बिग ऊन किती लागतंय राव हो?
लय ऊन लागतंय बाबा.
35-36 डिग्री झाले आता. शपथ. काच खाली गेली पाहून. घेतली घेतली सोड. थोड्या वेळ असं राहू दे. हेड मसाज केली, लय बरं वाटलं राव. दाढी करत होती, एक हेड मसाज केली जरा.
हा.
डोक्याला दुखत होतं माझं सकाळ धरून, आता जरा फ्रेश वाटतंय. 2 वाजले आत्ता, 2 वाजता आलो घरी. लाईट बंद करतो. घरात टेम्परेचर बरं डाऊन आहे, बाहेर जास्त टेम्परेचर आहे. आता बाहेर 36 डिग्री आहे, घरात साधारण आता 26-27 पर्यंत टेम्परेचर आहे. थोड्या वेळ बसू आपण घरी, नंतर जाऊ परत बाहेर. मग आता 2 वाजलेले, 2 वाजता आणि टेम्परेचर बरंच बाहेर जास्त आहे, 36-35 डिग्रीपर्यंत आहे. त्याच्यामुळं मी काय आज बाहेर जाणार नाही परत. एक तासभरानंतर आपण बाहेर जाऊ, नंतर जाऊ थोडा आपण जरा आपलं काम करू. बरंच आपलं काम आहे. लास्ट कालच्या दिवसाचा vlog मला एडिट करून ठेवायचा आहे, प्लस मला थंबनेल पण बनवायचा आहे अजून एक तास दीड तास लागेल मला यायला साधारण, आणि तास दीड तासानंतर आपण जाऊ बाहेर. तर आता 5 वाजलेले आणि लाईट गेलेली आमच्या इथली. इन्व्हर्टरवर लाईट चालू आहे पण जास्त काय दिसत नाही आहे. खाली वाटत बघ कोणी पोरं आता लवकर चालू आहे शटराव. सेकंड जात चालू, सेल्फ स्टार्ट बंद झाला हिचा. यायला वायरिंगचा काहीतरी प्रॉब्लेम होता. सेकंड इकडून पुढून काढू. हिला नीट कधी करायची रे? अय अय, तिला नीट कधी करायची? धुमलं ते आईची रे. जाई नाही एखादा रे त्याच्यावर. आता कोणच नाही आलं का? आणि पिट्टू महाकाल वर का? याला मोकळं सोडायचं ना गोड्याला.
बाहेर बांधली की परत आतमध्ये घेतलं.
हा का? कधी स्फोट झाला? काय बोलतो? म्हणून लाईट गेली काय? हा ते तरी म्हणलं गुरुवार नाही आज, लाईट कशी काय गेली एवढे एवढे वेळ? हे बकरू कुणाचं आहे? होय, रितेश यांच्या गँग मधला आहे काय तू? याचा वरडत का नाही? कसला आहे? कलवा बीच. अरे ते नाराज हो.
समझ रहे हो? समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
दोन मोठी सावड, पिट्टू महाकाल आणि सुपरस्टार बिकवा. संघर्ष. पिट्या कुठं आणला? संघर्ष आता पिट्टू महाकाल, बिकवा सुपरस्टार.
हा बस चल.
सगळ्यात वाडीवर सगळ्यात मोठी सावड पिट्टू महाकाल वर्सेस सुपरस्टार बिकवा.
हो ऐक ना, अय किती गड्डे गेला माहिती आहे मग? हा 10 गड्डे गेल्या. हा 10 मिनिटात 10 गड्डे गेल्या.
ओ बाबू राडा.
काय विषय का बाळा, आता डायरेक्ट हरभऱ्याचा वावर घेत असते मी पुढल्या महिन्यात.
2 वाजलेले आणि आमच्या इथे एक दुकानावर ना चोराला पकडलेलं आहे ऋषीनी. त्यांनी मला आत्ता फोन केला, जस्ट निघालो गाडी घेऊन. आईला तरी म्हणलं मटेरियल चोरी कसं काय जाते बरं का. त्यांनी आता एकाला पकडलेलं आहे. 2 वाजले आत्ता. नेमकं पोराला फोन पण नाही करता येत कुणालाच. 2 वाजता तरी कोण फोन उचलणार आता? चला करत होतं काय
हा इकडं इकडं
काय मटेरियल चोरीत होतं का?
हे रिक्षा बिक्षा ट्रॅक्टर बिक्टर रोज घेत होता ऐका.
ओळखीचं आहे तो ते.
त्याला सकाळी बघ भेटतो ना, म्हणजे ओळखीचं नाही आहे, नेवळ वस्तीत मा हे म्हणे, त्यात नाही येत नाही.
हा काय मग तो राहतोय कुठं?
बुलेटचं शोरूम वाडीवर राहतोय म्हणे. सकाळी येतो म्हणे, तुमचं नाव सांगितलं तुम्हाला पण ओळखतो म्हणलं.
काय ना त्याचं?
त्याचं काही त्याने नेवळेचं नाव नाही घेतलं, तुमचं नाव सांगितलं नितीन शेट काळोखे येतो मग त्यांच्याच घरापाशी राहतोय म्हणे मी.
हा काय ना त्याचं? काय कोणची गाडी आहे का?
हा ही पल्सर आहे, पल्सर.
पल्सर पल्सर.
पल्सरवाला कोण असणार आहे बाई आपल्याकडं?
तुमचं नाव सांगितलं का? तुम्हाला फोन केला का? म्हणे मी ओमकार सोसायटी राहतो म्हणे तिथं, ओम सिटी पाशी ओळखतो म्हणे नितीन शेट काळोखे केलं मी.
सोडा ना तो बाहेर रे.
तुमचं नाव घेतलं म्हणून सोडलं मला, जाऊ तुमचं.
अरे असं काय सोडता, मी आलोच नाही इथं. तुझ्या काही चोरून नेईन तो मग.
त्याला दाखवतो, म्हणलं येतो सकाळी.
काय येड्याचा बाजार आहे. नंतर दारू पिऊन आलो होतो. वा जाऊ घरी आता. आयला झोपलो होतो चांगलं, याने मिस कॉल दिला. मला माहिती काहीतरी इमर्जन्सी असते म्हणून मी ना कधी पण ना कोणत्या पण फोनचा रिस्पॉन्स लगेच देतो. कुठं आता चोर?
सॉरी, इथं पाठीमाग.
चोर आता तुला माहिती आहे फोटो बिटो काय माहिती का?
फोटो बिटो नाही हो, ओळखत नाही झाला.
ओळखतो तुला? आ मग हा
त्याचे कानपडे टाकले एक, ते डायरेक्ट पळाला रस्त्याने. तीन जण पुढे होते ना.
त्याला सोडा नव्हता पाहिजे माहिती का? सोडणार असता ना आपण त्याला बराबर चॅपला असता.
तुमचं नाव घेतलं, तुमचं नाव घेतलं काय करणार तिथं?
माझ्या डोक्यात 2 वाजता येतोय ना लावणी ना डान्स करायला लावायला डायरेक्ट.
तुमचं नाव घेतलं त्याने डायरेक्ट ओळखतो म्हणे, फोन लावतो म्हणलं, जा म्हणलं मग काय आता.
अरे नाही रे शेटराव, एक सेकंड. वैभव कुठे गेला? वैभव नाही इथं शॉपवर, तो गेलाय बाहेर. आपण जाऊ. येतोय गाडी घेऊन नाही गेला प्रणय. तिथं गाडी जरा सर्व्हिसिंग वाल्याकडे द्यायची, तिथे ऑइल लिकेज जरा, त्यामुळे थांबलो तुम्ही तावडत. तो आल्यानंतर यायला तिकडं सर्व्हिसिंग वाल्याकडे जाता येईल आपल्याला. तर नाही होणार का आपलं ऑइलचं?
सोडून जा म्हणून गाडी, उद्या सकाळी येत मग मला.
सकाळी जाऊ आणू का मग? आता केला असं मग राव मी चाललो बाहेर, प्रॉब्लेम नाही ना काय? आपण जाऊ तो घरी आता, कारण यांची माणसं नाहीये आणि प्रणय पण लवकर येणार ना तुम्हाला वाटतं, त्याला वेळ लागेल. मग सकाळ गाडी घेऊन येऊ का मी? हा सकाळ ऑइल लिकेज काढून दे सकाळ ना तर उद्या परवा. आता मी उद्या बाहेर जाणार, मग काय प्रॉब्लेम नाही ना?
काय नाही, काय नाही, काय नाही.
हा
उतर लेवल दाखवला आणि मग रात्री रात्री दाखवला आणि एकदा लेवल चेक करायला.
काय काय बरं ठीक आहे चालेल. आईला नेमका स्टार्टर नाही राव माझ्या गाडीला, लय डोकं हलतंय. अख्खी बॅटरी डेड आहे. झाली चालू बाई. असेच फिरवायला लागते. अरे असं मोबाईल पण नाही पकडता येत मला.